कोरियनमध्ये अनोळखी व्यक्तींशी संवाद कसा साधावा ते आज आपण शिकणार आहोत. एखाद्याला रस्त्यावर विचारायचे असेल तर सिलरे हमनिदा म्हणजे माफ करा असे म्हणावे लागते. सिलरे हमनिदा, जोनो हमनिदा म्हणजे माफ करा, मला विचारायचे आहे असा अर्थ होतो. एखाद्याशी संवाद सुरू करण्यासाठी ओत्तोके चिनेसेयो म्हणजे तुम्ही कसे आहात असा प्रश्न विचारू शकता. सिलरे हमनिदा, ओत्तोके चिनेसेयो म्हणजे माफ करा, तुम्ही कसे आहात असा अर्थ होतो. त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना छल चिनेयो म्हणजे मी बरा आहे असे म्हणता येईल. ने छल चिनेयो कमसाहमनिदा म्हणजे हो, मी बरा आहे, धन्यवाद असा अर्थ होतो. आता तुम्ही कोरियनमध्ये अनोळखी व्यक्तींशी संवाद साधण्यास सक्षम असाल. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. कोरियन भाषा मराठी संवाद अनोळखी नमस्कार प्रश्न उत्तर शिकणे भाषा शिक्षण कोरिया.